नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही जंगलामध्ये फिरायला चाललो आहोत. तर मित्रांनो, जाता जाता काय काय दिसतं ते तुम्हाला मी दाखवतो वाटेमध्ये. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आम्हाला इथं केळी दिसल्यात आणि केळीला एकदम त्याचे फळं जे आहेत केळीचे ते आलेले आहेत. तुम्हाला मी आता ब्लॉग्समध्ये दाखवतो. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, एकदम मस्तपैकी आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता छोटे छोटे आहेत ते, आता काही दिवसांनी वाढतील आणि ते पिकतील. आणि हे जे केळे आहेत, हे याला जे केळी येतात ते एकदम खूप मोठले असतात, म्हणजे याला सोनकेळ असं म्हटलं जातं. ते खूप मोठले असतात आणि एक केळ जर लहान मुलांनी खाल्लं तर ते खूप म्हणजे खूप त्याचे लहान मुलाचे तर पोटच भरून जाईल, एवढले मोठाले केळी याला येतात. म्हणजे हे आता खूप लहान आहेत आणि हे वाढतील की खूप मोठले होतील. त्याच्यानंतर तुम्हाला मी त्याच्या पुढे दाखवतो इथं काय आहे ते. पपया पण लागली आहे, पपईला पपई पण लागलेली आहे आणि ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो इकडे
पपया.
काय काय आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तर तुम्हाला दिसत आहे एकदम ही पपई आहे, याला खूप पपई पण लागलेले आहेत.
पपया.
आणि त्याच्यानंतर ही पपई जी आहे ती दुसऱ्याची आहे, पण मग मी आता तुम्हाला दाखवतो, हे पपई खूप लागलेली आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इकडे तेरा पण दिसत असेल, म्हणजे हे तेराचा प्रकार आहे, ते आळू आहे, हे माणसांनी लावलेले आहेत. हे जे तेरांचे हे आळूचे जे कांदे आहेत त्या लावून माणसांनी हे वाढवलेले आहेत आणि हे खूप मोठे आहेत. याची एकदम चांगल्या पद्धतीने लोक पातोड करून खातात, म्हणजे एकदम खूप मस्तपैकी याची भाजी करून खाली जाते. आणि त्याच्यानंतर हे जेवणामध्ये याचा एकदम स्वाद येतो, एकदम मस्त अशी चव येते मित्रांनो. आणि तुम्हाला त्याच्यानंतर इकडे काय दिसत असते, त्याच्यानंतर त्यांचा इकडे जे डांगरं आहेत ते त्यांनी लावलेले आहेत आणि इकडे भेंडी बिंडी लावलेली आहेत. आणि त्याच्यानंतर हे पण एक भेंडीचेच झाड आहे, पण याला अजून फळं आलेलं नाही मित्रांनो. आणि हो त्यांचा काय खराटा का काय याला म्हणतात. त्याच्यानंतर हे जे आहे ते चांगल्या प्रकारचं नेचर आहे इथं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने इथं केळी आहे, पपई, ते तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने इथलं जे नेचर आहे ते मी तुम्हाला दाखवले आहे. तर मित्रांनो, ब्लॉग्स आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.